अतिशय सुंदर क्षण असतो जेव्हा आपण आई आई करत आईच्या मागे फिरत असतो आणि अचानक आपल्याला आई म्हणणारं कोणीतरी आपल्या आयुष्यात येतं. आई होण्याचे असेच जगातले सगळ्यात मोठे सुख मला ज्या व्यक्तीने दिले त्या माझ्या बाळाला वाढदिवसाच्या खूप खूप गोड गोड शुभेच्छा. विधान, तो कधी 4 वर्षाचा झाला कळलंच नाही रे. आज तुझा चौथा वाढदिवस. तुला खूप सगळे आशीर्वाद आणि खूप सगळे प्रेम. खूप मोठा हो, जगातील सगळी सुख तुला मिळो. पाय जमिनीवर घट्ट रोवून यशाचे शिखर गाठ. तुझ्या प्रत्येक पावलावर तुझे आईबाबा तुझ्यासोबत कायम आहेत आणि इथून पुढे सुद्धा कायम असतील. असाच सगळ्यांचा लाडका बनून राहा. देव तुझ्या सगळ्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करो. तुझे इथून पुढील आयुष्य सुद्धा असेच सुंदर आणि निरागस असू दे. मोठ्यांना पडणार नाहीत इतके प्रश्न आमच्या चिमुकल्याला पडतात. महाभारत, रामायण, इतिहास असं सगळं जाणून घ्यायचं असतं या महाराजांना. असाच खूप हुशार हो आणि खूप पुढे जा. अवर्णनीय होता रे बाळा आपला हा सोबतचा प्रवास. आईचे जग फक्त बाळाभोवती फिरते असे फक्त ऐकले होते, पण ते खरं आहे ते स्वतः आई झाल्यावर कळलं. जगातील सगळ्याच आई या गोष्टीशी रिलेट करू शकतील. ती भुरकन मोठा झालास रे, एवढूसा होता जेव्हा तुला फर्स्ट टाइम हातात घेतलं आणि डॉक्टर म्हणाले, हे बघ Shweta तुझं गोड गोड बाळ. तो दिवस अजूनही आठवतो आणि खूप भरून येतं मन की हेच ते बाळ जे आज 4 वर्षाचं झालं, किती गोड रे. विश्वातील सगळ्यात मोठ्या दिव्यातून म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर त्या चिमुकल्याचा आवाज जेव्हा कानावर पडतो आणि कसल्या वेदना आणि कसलं काय, फक्त आनंदाश्रू असतात आणि जग जिंकल्याचा अविस्मरणीय अनुभव असतो. असे सगळे अनुभव तुझ्यासोबत जगताना खूप छान वाटलं. असंच छान सोबत राहूया, छान छान अनुभव घेऊया, छान असं जग बघूया. तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या गोड गोड शुभेच्छा बाळा.